शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे देवदीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली साजरी केली जाते. आज पवित्र अशा मार्गशीर्षाला समारंभ होत असून देवदीपावली साजरी केली जाईल. आजपासून मार्तंड भैरव षडयात्रा उत्सवाला सुद्धा सुरुवात होत असून मार्तंड भैरव हे भगवान शिवशंकरांचा अवतार आहेत आणि हा संपूर्ण महिना मार्तंड भैरवांना समर्पित आहे आणि त्यातल्या त्यात हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधनी एकादशी या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास सुद्धा संपत असतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते. देवदिवाळीच्या दिवशी देवघरात तेलाचे तुपाचे दिवे लावण्याची विशेष अशी पद्धत आहे, कारण दिव्याचा प्रकाश संपूर्ण आपल्या घरामध्ये मनामध्ये पसरावा हा हेतू असतो. देवघरातील देवांची मनोभावे या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या पद्धतीनुसार परंपरेनुसार नैवेद्य देखील केला जातो. या देवदिवाळीच्या दिवशी रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येथे येतात आणि देवला दिवा लावून हा दिवा देवदीपावली उत्सव साजरा करतात. देवदीपावली हा जो दिवस आहे तर या दिवशी लक्ष्मीपूजन सुद्धा केले जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी काही कारणामुळे लक्ष्मीपूजन करता आले नाही तर असे लोक या देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन हे आवर्जून करतात. देवदीपावलीची जी रात्र असते तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. आपल्या आध्यात्मिक पुराणात धर्मशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की या देवदीपावलीच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावावरती सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते, संध्याकाळी भ्रमण करत असते. तसेच ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये सगळीकडे दिवे लावावे. ज्या प्रकारे आपण दिवाळी हा सण दिवे लावून साजरा करत असतो अगदी त्याचप्रमाणे या दिवशी सुद्धा दिवे लावून लक्ष्मीचं आगमन व्हावे यासाठी प्रार्थना केली जाते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा आपल्या घरामध्ये केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज देव दीपावलीच्या दिवशी फक्त संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन मुलं अभ्यासामध्ये मागे आहेत त्यांची एकाग्रता नसेल. उपाय अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी करायचा आहे. आज जी रात्र आहे तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची आहे, कारण या दिवशी रात्री सर्व देवी देवता वाराणसी येथे येऊन दिवे लावून देवदीपावली हा उत्सव साजरा करत असतात आणि यामुळे आपापल्याला आज संध्याकाळी हा एक दिवा आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर ना रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये आपल्या घरी सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी ही वास करत असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. म्हणून आपण या वेळेमध्ये देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीपाशी दिवा लावत असतो आणि म्हणून आपला हा उपाय देखील याच वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. तर तो करायचा आहे. आता तुम्हाला साडेनऊ पर्यंत हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. दिवा हा ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन सोबतच घरातील दारिद्र्य देखील दूर होते आणि हा दिवा देखील आपापल्या घरातील दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी लावायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नाही. कष्ट करून आणि मेहनत करून पैसा आला तरी तो आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत आहे. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे ती स्थिर नाही आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. ज्या घरामध्ये आज हा दिवा लावला जाईल त्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि त्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल. यामुळे त्या घरातील सर्व आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होतील. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि घरामध्ये शांतता ठेवायची आहे. जर शक्य असेल तर हा दिवा लावत असताना मोबाईलवरती आपल्याला महालक्ष्मी अष्टकम चालू ठेवायचा आहे किंवा महालक्ष्मी मंत्र चालू ठेवायचा असेल. नसेल शक्य तर तुम्ही म्हणून म्हणत म्हणत हा उपाय करू शकता. तसेच एक दिवा आपल्याला तुळशीपाशी लावून घ्यायचा आहे. तिसरा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावून घ्यायचा आहे, कारण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, सकारात्मकता ही येत असते आणि त्यामुळे तिथे हा दिवा लावून खूप लावणे खूप महत्त्वाचं आहे. आता हे सगळे दिवे लावून झाल्यानंतर हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा खराब राही झालेली अशी पंती घेऊ नका. एक चांगली मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजे चारमुखी दिवा लावायचा आहे. आपण ज्या प्रकारे दुहेरी कापसाची वात करून लावतो अगदीच तुम्हाला चार वाती घेऊन एकत्र करायच्या आहेत आणि त्या चार वातीपासून तुम्हाला चारमुखी दिवा करायचा आहे. यानंतर ना या देवामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला चण्याची डाळ जी असते त्याला आपण हरभरा डाळ म्हणतो, तर ती आपल्याला प्लेटमध्ये टाकायची आहे.
आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. चण्याची डाळ जी असते ती तरी माता लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. यावरती हा दिवा ठेवल्याने घरातील दारिद्र्य दूर होते. आता हा दिवा तुम्ही ठेवल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. हा दिवा तुमच्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता फुले अर्पण करायचे आहेत. दोन अखंड लवंग जे आहेत तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. चिमूटभर हळद टाकायचे आहे. आणि हा दिवस मार्तंड भैरवांना समर्पित असल्यामुळे हे मार्तंड भैरव भगवान शिवाचेच अवतार आहेत, म्हणून यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळसुद्धा टाकायचे आहेत. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचा नामस्मरण करायचं आहे. घरातील गरिबी आणि दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे त्या दिव्याची वात अशा पद्धतीने उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये उत्तरेकडे तोंड करून हा दिवा लावू शकता. उत्तर दिशेला का, तर उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची कुबेरांची दिशा मानली जाते आणि आपण देवदिवाळीच्या दिवशी साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही त्याच दिशेने येत असते. धनसंपत्तीसुद्धा आपल्या घरामध्ये त्याच दिशेने येत असते. आणि जर आप आजच्या दिवशी आपण त्या दिशेला दिवा लावला तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा हा कधीही कमी पडत नाही. आपण जे कष्ट करतो त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळत असते. आपले कष्ट हे कधीही वाया जात नाही. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि अगदी तुम्हाला शक्य असेल तर पहाटेपर्यंत हा दिवा चालू राहिला तर तरीसुद्धा चालेल, अतिशय उत्तम. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायला घ्यायचा घ्यायचा आहे. त्या दिव्याखाली जी चणा डाळ होती तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घरी गाई नसेल तर फक्त ही डाळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवतांसोबतच भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी त्यांची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण आज देवदीपावली त्यात मार्तंड भैरवांची प्रतिपदा असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा दिवस आहे. तरी या दिवशी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला लावायची आहे आणि हा दिवा घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलवृक्षापाशी जायचा आहे आणि बेलवृक्षापाशी हा जो दिवा आहे तर तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावताना सुद्धा तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा लावल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या मनामध्ये जर भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि तुम्ही प्रयत्न करून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर आज आजच्या दिवशी हा दिवा तिथे लावून म्हणून तुमची इच्छा व्यक्त करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आत्ता फक्त दिवा लावला आणि लगेच इच्छा पूर्ण होईल असे नाही, परंतु तुम्ही इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही प्रयत्न करणार आहे त्या प्रयत्नांना शंभर टक्के यश मिळेल.
आता तुमच्या घराजवळ वृक्ष नसेल तर हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरापाशी जिथे शिवलिंग असते तर तिथे सुद्धा लावू शकता. तसेच आजच्या दिवशी ह्या उपायाला सुद्धा अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. एखादा मुलगा डोक्याने कमजोर असतो, बुद्धीपासून कमजोर असतो, अभ्यासामध्ये वाचण्यासाठी कमजोर असतो, त्या मुलाचा विवेक काम करत नसेल, तुमचा मुलगा एक कॉम्पिटिशन एक्झाममध्ये पास होत नसेल, त्या मुलाला एक फक्त रुद्राक्ष घेऊन उद्या देवदीपावलीपासून सलग पौर्णिमेपर्यंत त्या मुलाला त्या रुद्राक्षाला जो छिद्र असतो त्या छिद्रातून चंद्रदर्शन घ्यायला लावा. फक्त दोन किंवा पाच सेकंद जरी त्या मुलाने त्या रुद्राक्षाच्या छिद्रातून चंद्राचे दर्शन घेतले तर तो मुलगा मुलगी असेल, त्याचे एकाग्र चित्त नसेल, अभ्यासामध्ये एकाग्रता नसेल तर ती येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत त्या मुलाला मुलीला आईवडिलांना सांगावे सुद्धा लागणार नाही की अभ्यासाला बस, तो स्वतः अभ्यासाला बसेल. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तसेच या दिवशी तुमच्या जीवनातील सर्व रोग, दुःख, तकलीफ, बिमारी दूर होण्यासाठी नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे, यश मिळत नसेल तर हा एक दिवा देवदीपावलीला तुमच्या घराच्या जवळ कुठे पिंपळाचे वृक्ष असेल तर त्या पिंपळाच्या वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा. कारण देवदीपावलीला पिंपळाच्या वृक्षाखाली दीप प्रज्वलित केल्याने लक्ष्मी नारायण सदैव आपल्या घरामध्ये तर निवास करतातच, परंतु शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. तसेच या दिवशी एक काळी मिरी जी आपल्या किचनमध्ये मसाल्यामध्ये गोल आकाराची काळी मिरी असते तर ती काळी मिरी ज्या व्यक्तीला सतत जे दुखते, हे दुखते, ते दुखते किंवा स्किन प्रॉब्लेम किंवा हाडांचा मसलांचा काही प्रॉब्लेम असेल तर आज देवदीपावलीला ती मिरी त्या व्यक्तीवरून एकवीस वेळा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत उतरवून तीच मिरी पाठीमागे पुढे न बघता खाली माल घालून पिंपळाच्या वृक्षाखाली एक खड्डा खाणून तिथे पुरून द्यावी. असे केल्याने त्या व्यक्तीचा कितीही आजार किंवा दुखणे खुपणे असेल त्या व्यक् भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने दूर होतो. आणि पिंपळाच्या वृक्षाखालीच तिथेच एक दिवा आपल्याला त्यानंतर प्रज्वलित करायचा आहे. आज देवदीपावलीला दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या जीवनामध्ये प्रकाशमय वातावरण निर्माण होते. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर ही व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम मार्तंड भैरवाय नमः टाईप करा. धन्यवाद.